इतक्या मोठ्या प्रवाहाच्या विरोधात ते लढले, पण त्यांना मतं चांगली मिळाली आहेत. त्यांच्या अनेक उमेदवारांनी अतिशय चांगली मतं घेतली आहेत. मला वाटतं की त्यांचे आणि आमचे विचार मोठ्या प्रमाणावर एकसारखे आहेत. त्यांना सरकारसोबत ठेवण्यामध्ये आम्हाला नक्कीच रस आहे, आनंद आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीत जिथं शक्य असेल तिथं त्यांना सोबत घेता आलं तर आम्ही प्रयत्न करू. महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंबद्दल एका मुलाखतीत बोलताना हे उद्गार काढलेत. देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंसोबतच्या संभाव्य युतीबद्दल शक्यता सुद्धा व्यक्त केली आहे. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीवेळीच भाजप आणि राज ठाकरे हे जवळ येतील का याच्या शक्यता वर्तवण्यात येत होत्या. पण महायुतीत आधीच तीन पक्षांचा गोतावळा असल्यानं राज ठाकरेंना सोबत घेता आलं नाही असं मत सुद्धा फडणवीसांनी व्यक्त केलंय. आता आगामी काळात राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणाऱ्या निवडणुकांच्या वेळी राज ठाकरेंना सोबत घेण्याची तयारी भाजपने केल्याचं दिसतंय. राज ठाकरेंना सोबत घेत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही सेना प्रमुखांना बॅलन्स करू शकतात. तसंच ठाकरे नावाचा ब्रँड आपल्या पक्षासोबत जोडून घेऊ शकतात. लोकसभेच्या निवडणुकीत राज ठाकरेंनी महायुतीला विकासाच्या मुद्द्यावरती बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्याचा महायुतीला काही प्रमाणात फायदा झाल्याचं दिसलं. सोबतच भाजपच्या नेत्यांच्या मनात राज ठाकरेंविषयी सॉफ्ट कॉर्नर आहे हे काही वेगळं सांगायला नको. आणि त्यामुळेच फडणवीसांनी किमान स्थानिक स्वराज्य संस्थेत तरी मनसेसोबत युतीच्या शक्यता वर्तवल्यात. पण फडणवीसांचा हा डाव फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपुरता मर्यादित आहे का, तर असं नाहीये. यात लॉंग टर्म पॉलिटिक्सचे संदर्भ जोडले गेल्याचं बोललं जात आहे. पण राज ठाकरेंना सोबत घेण्याची इच्छा व्यक्त करत फडणवीस नेमके कुठले डाव साध्य करू शकतायत, नेमकं फडणवीसांच्या मनात काय चालू आहे समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोल भिडू. फडणवीसांच्या मनात राज ठाकरेंबद्दल नेमकं काय चालू आहे हे समजून घेण्याआधी devendra fadnavis raj thackeray यांच्याबद्दल आणि मनसेसोबतच्या युतीबद्दल नेमकं काय म्हणालेत ते समजून घेऊयात. मुळात लोकसभेत त्यांनी आम्हाला खुल्या दिलानं पाठिंबा दिला होता, आम्हाला त्याचा फायदा देखील झाला. विधानसभेत आमच्या हे लक्षात आलं की त्यांच्यासमोर महाराष्ट्रात त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या लोकांनी निवडणुकाच लढल्या नाहीत तर तो पक्ष चालेल कसा? आमच्याकडे त्यांना देण्यासाठी जागाच नव्हत्या, आम्ही तीन पक्ष होतो. ही वस्तुस्थिती समजून त्यांनी विरोधात लढण्याचा निर्णय घेतला असं devendra fadnavis raj thackeray यांच्या संदर्भात म्हणाले. फडणवीसांच्या या बोलण्यावरनं एक प्रश्न उपस्थित होतो, तो म्हणजे भाजप आणि राज ठाकरेंची मनसे ही एकमेकांच्या सहमतीने विरोधात निवडणुका लढवण्याचा त्यांचा निर्णय हा झाला होता का? पुढे कधीतरी एकत्र येऊन निवडणुका लढवू असं या दोघांमध्ये आधीच ठरल्याचं दिसतंय. याचं कारण देवेंद्र फडणवीस म्हणतात त्याप्रमाणे आम्ही तीन पक्ष होतो, ही वस्तुस्थिती समजून त्यांनी विरोधात लढवण्याचा निर्णय घेतला. म्हणजे काय, तर राज ठाकरेंची युतीत लढण्याची इच्छा होती, पण परिस्थितीमुळे राज ठाकरे आणि भाजप ही युती होऊ शकली नाही. यानंतर राज ठाकरेंबद्दल बोलताना फडणवीस म्हणाले की इतक्या मोठ्या प्रवाहाच्या विरोधात ते लढले, त्यांना मतं चांगली मिळाली आहेत, त्यांच्या अनेक उमेदवारांनी अतिशय चांगली मतं घेतली आहेत. त्यामुळे मला असं वाटतंय की त्यांचे आणि आमचे विचार मोठ्या प्रमाणावर एकसारखे आहेत. त्यांना सरकारसोबत ठेवण्यामध्ये आम्हाला सुद्धा नक्कीच रस आहे. आगामी काळात येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत जिथं शक्य असेल तिथं त्यांना सोबत घेता आलं तर आम्ही प्रयत्न करू, असं फडणवीसांचं विधान आहे. त्यांच्या या बोलण्यावरूनच आमचे विचार मोठ्या प्रमाणात जुळतात म्हणून राज ठाकरेंना सोबत घेण्याचं ठरल्याचं दिसतंय. कदाचित यातनं devendra fadnavis नवीन हिंदुत्ववादी मित्र हा आपल्यासोबत जोडण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरेंनी सुद्धा विधानसभेवेळी एका माध्यमाला दिलेल्या मुलाखतीत भाजपसोबत आपले विचार जास्त जुळतायत अशा आशयाचं विधान केलं होतं. तर सत्ता आल्यानंतर आपण महायुतीच्या सोबत जाऊ असं राज ठाकरे सुद्धा म्हणाले होते. इतकंच नाही तर भाजपचाच मुख्यमंत्री होणार आणि देवेंद्र फडणवीसच होणार असं विधान सुद्धा राज ठाकरेंनी केल्याचं पाहायला मिळालं होतं. पण आधीच महायुतीत 3 पक्ष असताना फडणवीसांना राज ठाकरेंची गरज कशासाठी आहे? तर devendra fadnavis राज ठाकरेंना सोबत घेऊन पहिली गोष्ट साध्य करू पाहतायत ती म्हणजे एकनाथ शिंदेसाठी पर्याय उभा करणं. एखादा पक्ष किंवा युतीतला एखादा गट जर डोईजड होत असेल तर त्याला दुसऱ्या पक्षाने रिप्लेस करण्याचा भाजपचा नेहमीच प्रयत्न असतो. उदाहरणच द्यायचं तर शिवसेनेचं देता येईल. शिवसेनेत उद्धव ठाकरे भाजपला भारी पडत होते म्हणून भाजपनं शिवसेना नावाच्या गडाला सुरुंग लावत एकनाथ शिंदेंना आपल्या सोबत घेतलं. नुसतं शिंदेंना सोबतच घेतलं नाही तर त्यांना मूळ शिवसेना ही भाजपनंच दिली आहे असे आरोप विरोधकांकडनं सातत्याने होत असतात. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर ते भाजपच्या कंट्रोलमध्ये राहतील असं बोललं गेलं, पण मागच्या 2.5 वर्षात शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून कॉमन मॅन अशी आपली प्रतिमा निर्माण केली आहे. भाजपच्या राज्यातल्या प्रत्येक राजकारणाच्या खेळीला एकनाथ शिंदे पुरून उरल्याचं सांगितलं जातं. अशातच शिंदेंचं राजकारणातलं महत्त्व असंच वाढत गेलं तर भाजपसाठीही डोकेदुखी ठरू शकते. त्यामुळेच भाजप राज ठाकरेंना सोबत घेऊन एकनाथ शिंदेंना पर्याय उभा करण्याचा प्रयत्न करू शकतो असं म्हटलं जातंय. याशिवाय मनसेमुळे भाजपच्या राजकारणाला तसा काही धोका असल्याचं दिसत नाही. मनसेचा प्रभाव हा जास्त करून मुंबईमध्ये असल्याचं दिसतं. त्यामुळे मनसेचं राजकारण काही शिंदे गटासारखं राज्यव्यापी नाहीये. त्यामुळे भाजपला शिंदेंना आता मुंबईमध्ये रिप्लेस करण्यासाठी मनसे हा पर्याय प्रभावी ठरू शकतो. आता यामध्ये राज ठाकरेंच्या मनसेचा सुद्धा फायदा आहे. गतटर्मच्या विधानसभेत मनसेचा किमान एक आमदार होता. यावेळी एकही आमदार त्यांचा निवडून आलेला नाहीये. त्यामुळे पक्षाच्या भविष्यावरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. एखाद्या पक्षाला मान्यता टिकवायची असेल तर त्याला निवडणूक आयोगाचे काही निकष पूर्ण करावे लागतात. त्यानुसार त्या पक्षाला एकूण 8% मतदान आणि 1 किंवा 2 जागा जिंकाव्या लागतात. हा निकष पूर्ण न झाल्यास त्या पक्षानं 6% मतदान किंवा 3 जागा जिंकणं आवश्यक असतं.
मनसेचा या विधानसभा निवडणुकीतला वोट शेअर आहे 1.55% आणि मनसेला एकही जागा जिंकता आलेली नाहीये. त्यामुळे आगामी काळात भाजपसोबत युती करून पक्षाच्या काहीतरी पदरात पाडून घेण्याचा मनसेचा सुद्धा प्रयत्न असू शकतो. देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंना सोबत घेत साध्य करू शकतात अशी दुसरी गोष्ट म्हणजे मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुका. येत्या वर्षभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. यामध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे, कारण या ठिकाणी ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना या दोन्ही सेनांचा कस लागणार आहे. मुंबईवरच्या वर्चस्वासाठी हे दोन्ही पक्ष जय्यत तयारी करतायत. अशावेळी या दोन्ही पक्षांना शह देण्यासाठी भाजप मनसेचा वापर करू शकतो. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत एकट्या मुंबई परिसरात मनसेनं 14% मतं घेतली आहेत. एकीकडं मुंबईमध्ये रवींद्र चव्हाण, आशिष शेलार अशा भाजपच्या महत्वाच्या नेत्यांच्या जागेंवरती मनसेनं उमेदवार दिले नव्हते, पण शिंदेंच्या शिवसेनेच्या विरोधात मात्र मनसेनं उमेदवार उभे केले, ज्याचा फटका शिंदेंच्या शिवसेनेला बसला आणि मनसेच्या उमेदवारांनी घेतलेल्या मतांमुळे शिंदे गटाला 10 जागांवर पराभवाचा सामना करावा लागला असे सातत्याने आरोप होत आहेत. अशावेळी मुंबईमध्ये ठाकरे गट आणि शिंदे गटाला प्रमाणाच्या बाहेर वाढू द्यायचं नसेल तर भाजप मनसेला सोबत घेऊन मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपला झेंडा फडकावू शकतो. मनसेची मराठी मतं आणि भाजपची हिंदुत्ववादी मतं असं मुंबई महानगरपालिकेत समीकरण जुळवण्याचा भाजपचा प्रयत्न असणार आहे. पण भाजप यामध्ये यशस्वी झाला तर मुंबई महानगरपालिकेत ना ठाकरे गट राहील ना शिंदे गट. थोडक्यात काय तर मनसेला सोबत घेऊन शिवसेनेचं मुंबईतलं राजकारण संपुष्टात आणण्याचा प्रयत्न भाजपचा असल्याचं बोललं जात आहे. राज ठाकरेंना सोबत घेत देवेंद्र फडणवीस साध्य करू शकतात अशी तिसरी गोष्ट म्हणजे ठाकरे नावाचा ब्रँड भाजप सोबत जोडू शकतात. मागच्या 2.5 वर्षांपासून शिवसेना पक्ष हा भाजप सोबत असला तरी ठाकरे नावाचा ब्रँड भाजप सोबत नाहीये. भलेही उद्धव ठाकरेंना विधानसभेत कमी जागा जिंकता आल्या असतील किंवा राज ठाकरेंना काहीच जागा जिंकता आल्या नसल्या तरी यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातली ठाकरे ब्रँडची व्हॅल्यू कमी झाली आहे असं म्हणता येत नाही. उलट दोन्ही ठाकरेंच्या सभांना असलेली गर्दी, लोकांचा असलेला प्रतिसाद पाहता त्यांचं महत्त्व लोकांमध्ये अजून सुद्धा आहे हेच दिसून येतं. त्यात मुंबईमध्ये ठाकरेंची क्रेज आहे आणि अशामध्ये उद्धव ठाकरेंचा वर्चस्व लोकसभा आणि विधानसभेला सुद्धा दिसलाय आणि त्यामुळेच ठाकरेंना शह देण्यासाठी दुसरे ठाकरे हे भाजपला पाहिजेत. आता शिंदेंनी शिवसेनेत बंड करून मूळ शिवसेनेवर दावा ठोकला आणि पक्ष आपल्याकडे घेतलाय, पण ठाकरे नावाचा ब्रँड शिंदेंच्या पाठीशी जोडला गेलेला नाहीये. हाच ठाकरे नावाचा ब्रँड भाजपला जोडून घेण्यासाठी फडणवीस राज ठाकरेंना सोबत घेऊ शकतात असं म्हटलं जातंय. थोडक्यात काय तर देवेंद्र फडणवीस आणि एकंदरीत भाजपचा राज ठाकरे यांच्याबद्दल असलेला सॉफ्ट कॉर्नर यावरनं आगामी काळात या दोन पक्षांची युती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण यामध्ये मुंबई मनपाच्या अनुषंगाने मनसेसोबत महायुतीमधले नेते हे तिन्ही नेते एकत्र बसून निर्णय घेतील असं शिंदे गटाचे नेते उदय सामंत सुद्धा म्हणाले. त्यामुळे मनसे आणि भाजप की मनसे आणि महायुती यांची युती होणार हे पाहणं महत्वाचं आहे.
दुसरीकडे ईव्हीएमच्या मुद्द्यावरनं महाविकास आघाडीने सुद्धा मनसेला आपल्यासोबत येण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे राज ठाकरे आता नेमकं काय करणार, ते भाजपसोबत जाणार की महाविकास आघाडीसोबत, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, devendra fadnavis यांची ही हाक राज ठाकरे ऐकतील का, ते भाजपसोबत येतील का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.